आजच्या व्हिडिओमध्ये आपण दही भात बनवणार आहोत, ज्यालाच महाराष्ट्रामध्ये दही बुत्ती म्हटल्या जाते आणि ही एक पारंपरिक रेसिपी आहे. तर त्यासाठी मी इथे तांदूळ घेतलेली आहे अर्धा ग्लास. सर्वात आधी आपल्याला या तांदळाला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि तांदूळ तुम्ही कोणते पण घेऊ शकता, रेशनचे तांदूळ असले तरी चालते. तर बघू शकता या प्रकारे आपण या तांदळाला छान स्वच्छ धुवून घेऊया. धुवून झाल्यानंतर हा जो धुतलेला पाणी आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. धुतलेला पाणी काढल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये आणखीन पाणी टाकून हा एक वेळा आणखी धुवून घ्यायचा आहे. म्हणजे असं 2 ते 3दा आपल्याला तांदूळ छान असे हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ छान असं स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून हे तांदूळ शिजवायला ठेवायचे आहे, म्हणजे या तांदळाचा भात करून घ्यायचा आहे. आणि आपण नॉर्मल जसं मोकळा भात बनवतो तसं मोकळा भात नाही बनवायचा आहे, पाणी थोडं जास्त टाकायचं आहे. आता आपण शिजवायला ठेवूया. भात शिजवायला ठेवलेला आहे तोपर्यंत आपण दही फेटून घेऊया. तर बघू शकता मी इथे एक छोटावाला पॉकेट दही घेतलेली आहे. या दह्याला छान असं फेटून घेत आहे, बघू शकता या प्रकारे दही छान असा फेटून घेतलेली आहे, बघू शकता. त्याचबरोबर जो आपण भात शिजवायला ठेवलेला होता भात पण शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा भात खाली उतरवून घेऊया. आता आपल्याला या भाताला एखाद्या वाट्यामध्ये काढून ठेवायचं आहे, म्हणजे हा लवकर थंड होणार. थोडंफार या भाताला थोडं थंड करून घ्यायचं आहे, एकदम गरम असतानाच नाही बनवायचं आहे. तर बघू शकता मी इथे एका वाट्यामध्ये हा भात काढून घेत आहे, म्हणजे हा लवकर थंड होणार, कारण वाटा पसरट आहे. काही वेळानंतर बघू शकता भात थोडंफार थंड झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये दही टाकायचं आहे. तर बघू शकता हा दही आपण छान असा फेटून घेतलेला आहे. दही टाकल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकायचं आहे. कोथिंबीर थोडं जास्त प्रमाणात घ्यायचं आणि छान असं बारीक कापून घ्यायचं आहे, बघू शकता. कोथिंबीर टाकलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी इथे 1 चमच टाकत आहे, बघू शकता तुम्ही. 1 चमचपेक्षा थोडा कमच आहे. त्यानंतर आता मी इथे एक वाटण टाकत आहे. या वाटणमध्ये काही नाही, फक्त मिरची, लसूण, अद्रक आणि जिरा यांना बारीक करून घेतलेली आहे, दरदरा वाटून घेतलेली आहे आणि थोडंसं टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला तडका तयार करायचा आहे. तर तेल गरम व्हायला ठेवलेला होता, तेल गरम आहे की नाही चेक करूया. तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला या तेलामध्ये जिरा मोहरी टाकायचं आहे.
जिरा मोहरीला छान असं तडतडू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे लाल मिरच्या टाकायच्या आहेत. वाळलेल्या लाल मिरच्या आहेत ह्या, त्याचबरोबर कढीपत्ता पण टाकलेली आहे. आता या तडक्याला छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. बघू शकता छान असं या मिरच्यांना पण शिजू द्यायचं आहे, म्हणजे छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे खमंग. तर बघू शकता हा तडका छान असा खमंग झालेला आहे. आता आपण या भातामध्ये हा तडका टाकून घेऊया. आणि तडका टाकताना जे आपण वाटण टाकलेलं आहे त्या वाटणावर हा तडका टाकायचा, म्हणजे तो त्या वाटणाला सुद्धा छान असं फ्लेवर येऊन जाते. आणि बघू शकता आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण दही हा छान असं सर्व भातामध्ये मिक्स झालं पाहिजे, या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही दही आणि भात आधीच मिक्स करून त्यावरून असं तडका पण टाकू शकता, त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता. सारखीच चव लागते कोणत्या पण पद्धतीने बनवलात तरी. तर बघू शकता आता आपली ही दही बुत्ती म्हणजे दही भात तयार झालेला आहे. आता आपण हा दही भात एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि बघू शकता कसलं भारी लुक आलेला आहे. जेवढं बघायला सुंदर दिसतंय तेवढंच खायला पण चविष्ट लागते. आता यावरून आपण थोडा कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकलेला आहे आणि बघू शकता किती भारी लुक आलेला आहे. छान असं मिरची पण छान क्रिस्पी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. खूपच चविष्ट लागतो हा दही भात किंवा दही बुत्ती म्हणू शकता तुम्ही. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.